श्रावण महिना हा सणांचा आणि उपवासाचा महिना आहे आणि nagpanchami हा श्रावणातील पहिला सण. या दिवशी अनेक ठिकाणी वेगवेगळे पदार्थ बनवले जातात. त्यातीलच एक पदार्थ म्हणजे पातोळी. हा पदार्थ मी तुम्हाला आज बनवून दाखवणार आहे, तोही सोप्या पद्धतीने. व यावरील नक्षी तुम्ही पाहू शकता किती सुंदर आहे. ती कशी आणायची व काय वापरायचे आणि मऊसूत न फाटता कशी बनवायची यासाठी टिप्स सांगणार आहे. चला तर मग सुरुवात करू. नमस्कार, सीमा मराठी किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला हळदीच्या पानातल्या पातोळ्या करून दाखवणार आहे. त्यासाठी लागणारं साहित्य बघा. ही हळदीची पानं, एक नारळ, वेलची, मीठ आणि एक वाटी तांदळाचं पीठ आणि अर्धी वाटी गूळ. सर्वप्रथम मी नारळ खवून घेते. आपला नारळ खवून झालेला आहे. जर तुम्हाला नारळ खवायचा नसेल तर नारळाच्या मागचा काळा भाग सोलून त्याचे बारीक तुकडे करून तुम्ही मिक्सरला सुद्धा वाटून घेऊ शकता. हा एक वाटी नारळाचा चव तयार झालेला आहे. त्याच्यासाठी अर्धा वाटी गूळ घ्यायचा आहे. आता आपण पातोळ्या बनवण्यासाठी लागणारं सारण तयार करून घेऊ. ह्या नारळाच्या चवामध्ये आधी गूळ मिक्स करून घेऊ. गूळ किसून घेतल्यामुळे शिजवताना तो लवकर वितळतो, ही टीप लक्षात ठेवा. आता मी हे मिश्रण कढईत टाकत आहे. मिश्रण गूळ वितळेपर्यंत शिजवून घ्यायचं आणि सारखं हलवत राहायचं, म्हणजे गूळ चिकटणार नाही खाली. गूळ किसून घेतल्यामुळे बघा कसा पटकन गूळ वितळला आहे, एक सुद्धा गुठळी याच्यामध्ये राहिलेली नाहीये. आता आपले मिश्रण घट्ट व्हायची सुरुवात झालेली आहे. यात मी आता थोडीशी वेलची पूड टाकणार आहे. वेलची टाकल्यामुळे मिश्रणाला खूप छान सुगंध येतो. आपले मिश्रण शिजून तयार झालेले आहे. आता हे मी थोडा वेळ थंड करून घेते. आता मी पिठाची उकड काढून घेणार आहे. तर बघा, मी एक पेला पीठ घेतलेला आहे, त्याच्यासाठी एक पेला पाणी घेणार आहे, अगदी बरोबर. मीठ टाकणार आहोत आणि थोडंसं तेल टाकायचं. आपल्या पाण्याला उकळी आलेली आहे. यात मी आता तांदळाचं पीठ घालत आहे. आता हे पीठ मी चांगले मिक्स करून घेत आहे. आता आपण याच्यावर झाकण ठेवून थोडा वेळ वाफ काढून घेऊ. आपल्या पिठाची उकड तयार झालेली आहे. आता याला मी थोडंसं कोमट झाल्यावर मळून घेते. कोमट असतानाच मळून घ्यायचं, जास्त गार झालं की याच्यात गुठळ्या तयार होतात. या पिठाला थोडंसं तेल लावून मळायचं, म्हणजे पिठाला चांगली चकाकी येते. आपलं पीठ पूर्ण मळून तयार झालेलं आहे. आता याला मी थोडा वेळ थंड करत ठेवते. आता आपण पातोळ्या करायला सुरुवात करूया. सर्वप्रथम मी हळदीचं पान घेते आणि त्याला मधोमध असं कापून घेते.
एवढा असा पिठाचा गोळा घ्यायचा, तो असा गोल करायचा आणि या हळदीच्या पानावर ठेवून असा थापायचा आणि जेवढा पातळ थापता येईल तेवढा थापायचा. जेवढं पातळ थापता येईल तेवढं थापायचं. आणि जर तुमच्याकडे हळदीचं पान नसेल तर काय करायचं ही पद्धत तुम्हाला मी दाखवते. आता याच्यामध्ये मी हे सारण भरून घेत आहे. व्यवस्थित पसरून घ्यायचं हे सारण. हे बघा असं, आणि या पानाला असा फोल्ड मारायचा. आणि हे बघा, हे असं बंद करून घ्यायचं. आता मी ही तुम्हाला दुसरी पद्धत दाखवते. हे असं पीठ घ्यायचं आणि हे असं पोलपाटावर लाटून घ्यायचं. याच्यावर मी सारण भरते आणि हे बघा, हे असं दुमडून घ्यायचं. आणि इथे मी हे हळदीचे पान वापरत आहे, त्याऐवजी तुम्ही केळीचे पान घ्या व अशीच मेथड वापरा. आपल्या सर्व पातोळ्या बनवून झालेल्या आहेत. आता याला मी वाफवून घेते. या सर्व पातोळ्या आपण एका चाळणीत ठेवायच्या आहेत. आता यावर मी झाकण ठेवते आणि 10 ते 15 मिनिटं यांना चांगलं वाफवून घेते. 15 मिनिटे झालेली आहेत. आता मी याच्यावरचं झाकण काढते आणि बघते पातोळ्या झाल्या आहेत का. हे बघा, आपल्या पातोळ्या तयार झालेल्या आहेत. या गरम आहेत, याची वाफ गेली की मी तुम्हाला या काढून दाखवते. आपल्या पातोळ्या तयार झालेल्या आहेत. यातली एक पातोळी मी तुम्हाला खोलून दाखवते. हे बघा, ही एक पातोळी मी कापून दाखवलेली आहे. पूर्ण सारण भरल्यामुळे बघा ही पातोळी कशी छान झालेली आहे. Nagpanchami ला बनवल्या जाणाऱ्या हळदीच्या पानातल्या पातोळ्या तयार झालेल्या आहेत. तुम्ही पण अशाच बनवा. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.